नमस्कार, मी अश्विनी पुरी, DSNews24 मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा. आमच्या DSNews24 चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
संगमनेर तालुक्यातील पिंपळगाव देपा जवळील मोधळवाडी घाटातून रात्री अपरात्री प्रवास करत असाल तर प्रवाशांसाठी सावधान करणारी बातमी आहे, कारण या घाटामध्ये चक्क वाघाचं दर्शन बघायला मिळालंय. त्यामुळे परिसरात एकच घबराट निर्माण झाली आहे. वाघाने डरकाळी फोडल्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल झालाय. पिंपळगाव देवा हद्दीमध्ये मोधळवाडी घाट असून या घाटातून प्रवासी नागरिक संगमनेरला ये जा करत असतात. डोंगराच्या पोटातून हा घाट काढण्यात आलाय. या घाटामध्ये गेल्या काही दिवसांपासून बिबटे वाघांचा मुक्त संचार देखील मोठ्या प्रमाणात वाढत आहे. त्यामुळे या घाटातून एखाद्या व्यक्तीला प्रवास करायचा असेल तर जीव मुठीत धरून प्रवास करावा लागतोय. रात्रीचा प्रवास करताना अक्षरशः जीव मुठीत धरून प्रवास करून हा घाट पार करावा लागतोय. मात्र याच घाटात प्रवास करताना रात्रीच्या वेळी एका प्रवाशाला थेट वाघानं दर्शन दिलंय. अक्षरशः डरकाळी फोडत हा वाघ घाटातील कठड्यावरून ऐटीत चालताना व्हिडिओ समोर आलाय. तसेच पुढे एक मादी देखील असल्याचं समोर आलंय. त्यामुळे परिसरामध्ये एकच घबराट पसरली आहे. DSNews24साठी अश्विनी पुरी, पिंपळगाव डेपा.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा DSNews24. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.